हॅलो, नमस्कार. मी dhanashri kadgaonkar. Time Maharashtra news web पोर्टलकडून बारा ते अठरा फेब्रुवारी या दरम्यान mahabaleshwar panchgani येथे paragliding ची स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि यामध्ये M T D C, M I D C, M S R D C या संस्थांचा समावेश असणार आहे. उंच उडायला, धाडसी खेळ खेळायला, उंच झेप घ्यायला कोणाला आवडत नाही? मलाही ते तितकंच आवडतं आणि म्हणूनच हा इव्हेंट मी अटेंड करणार आहे आणि यामध्ये पार्टिसिपेट होण्याची सुद्धा मला खरं तर खूप इच्छा आहे. आणि मी जर paragliding करू शकले तर वाव, म्हणजे माझ्या बकेट लिस्टमधली एक इच्छा अशी टिकमार्क होईल खरं तर. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा नक्की या उंच उडणाऱ्या या सगळ्यांना बघण्यासाठी आणि त्यांना चिअर करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की या असं मी नक्कीच सांगू इच्छिते. कारण टाईम महाराष्ट्रनी हा जो इव्हेंट हाती घेतलेला आहे तो आपल्या सगळ्यांमुळे यशस्वी होऊ शकतो, त्यामुळे नक्की या. आणि माझ्याकडून टाईम महाराष्ट्राला paragliding करणाऱ्या सगळ्यांना आणि एम टी डी सीला खूप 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 शुभेच्छा. भेटूया.